नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग या डिपार्टमेंटमधील आज आपण या डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे पदं असतात, अगदी खालच्या लेवलपासून तर एकदम हाय लेवलच्या पदापर्यंत कोणकोणत्या प्रकारचे पदं असतात, कसे पदं असतात, तर याच संदर्भात आज आपण सर्व डिटेल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागामध्ये सर्वात खालचं जे पद आहे ते म्हटलं म्हणजे कॉन्स्टेबल. आता तुमचं महाराष्ट्र पोलीस असेल किंवा SRPF police असेल किंवा कारागृह पोलीस असेल, या सर्व डिपार्टमेंटमधील सगळ्यात खालचं जे वर्दीधारक पद आहे ते म्हटलं म्हणजे कॉन्स्टेबल हे पद आहे. आता कॉन्स्टेबल या पदानंतर जसं की महाराष्ट्र पोलीसमध्ये कॉन्स्टेबलनंतर हवालदार नाईक असं एक पद आहे आणि मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी हवालदार हे पोस्टिंग मिळते. तर महाराष्ट्र कारागृह विभाग या ठिकाणी तसं नाही आहे. तर तुम्ही जर कॉन्स्टेबल या ठिकाणी नियुक्त झाला असाल आणि त्याच्यानंतर तुमचं जे प्रमोशन होईल, जे तुमची बढती होईल, ते म्हटलं म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही हवालदार या पदावरती, म्हणजे कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबलनंतर हवालदार हे पद तुम्हाला मिळत असतं, बढतीनुसार म्हणतोय मी. आता तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम द्याल तो विषय वेगळा आहे, तो भाग वेगळा आहे. आता हवालदार झाल्यानंतर त्याच्या वरची जे पोस्टिंग आहे ती म्हटलं म्हणजे सुभेदार अशी ही पोस्ट आहे. आता ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीसमध्ये ASI म्हणून हे एक पोस्ट आहे. ASI म्हणजेच काय, assistant sub inspector, assistant sub police inspector असं पण म्हणतो आपण त्याला.
तर अगदी त्याचप्रमाणे इकडे सुद्धा 1 स्टार हे एक पद आहे. तर त्याला कारागृहाच्या भाषेमध्ये सुभेदार असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर सुभेदार या पदानंतर आता सुभेदार यांच्या खांद्यावरती एक स्टार राहतो आणि त्याच्यानंतर जे पद येते ते म्हटलं म्हणजे जेलर ग्रुप 2 असं या पदाला संबोधलं जातं. दुसऱ्या भाषेत तुरुंग अधिकारी श्रेणी 2 असं सुद्धा या पदाला संबोधलं जातं. म्हणजेच अगदी ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस या विभागामध्ये तुमचं जे PSIचं पद आहे अगदी त्याचप्रमाणे इकडे जेलर ग्रुप 2 हे पद आहे. यांच्या खांद्यावरती 2 स्टार असतात आणि अशी या ठिकाणी निळी आणि पिवळी रेबीन असते. 2 स्टार जेलर नंतर जे तुमचं पुढचं पद येतं ते म्हटलं म्हणजे जेलर ग्रुप 1 हे पद येतं. यांच्या खांद्यावरती 3 स्टार असतात. आता महाराष्ट्र पोलीस आणि कारागृह विभाग या दोन्हीची जर या ठिकाणी तुलना केली, उदाहरणार्थ महाराष्ट्र पोलीस या विभागामध्ये जे तुमचं PSI हे पद राहतं, PSIच्या नंतर महाराष्ट्र पोलीसमध्ये API हे एक पद येतं. तसं या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी डायरेक्ट सिनियर जेलर असं हे पद येतं. आता त्या ठिकाणी API म्हणजेच असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर हे पद आल्यानंतर मग PI हे पद येत असतं, म्हणजेच काय पोलीस इन्स्पेक्टर. तर त्याप्रमाणे या विभागामध्ये नाही आहे. म्हणजे जेलर 2 स्टार याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही जेलर 3 स्टार म्हणजेच PI लेवलची पोस्ट या ठिकाणी येत असते. आता त्याच्यानंतर जेलर ग्रुप 1 हे पोस्ट झाल्यानंतर DYSP लेवलची एक पोस्ट आहे. म्हणजे अगदी ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीसमध्ये DYSP लेवलची ही पोस्ट आहे, अगदी त्याचप्रमाणे राजपत्रित अधिकारी म्हणून या ठिकाणी उपअधीक्षक म्हणून ही पोस्ट आहे. आता ही जी पोस्ट आहे या पोस्टच्या खांद्यावरती 3 स्टार असतात आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची रेबिन त्यांना नसते, फक्त 3 स्टार असतात. आता डेप्युटी असं पण त्यांना शॉर्टकट म्हटलं जातं. त्याच्यानंतर उपअधीक्षक यांच्यानंतर जी पोस्ट येते ती म्हटलं म्हणजे अधीक्षक, कारागृह अधीक्षक यांच्या खांद्यावरती आपली जे अशोक स्तंभाची राजमुद्रा आहे ती राजमुद्रा असते. आणि त्याच्यानंतर जी पोस्ट येते ती म्हटलं म्हणजे DIG, deputy inspector general of police. आता DIG म्हणजेच काय? आता कारागृह विभागामध्ये जे डिव्हिजन आहे ते एकूण किती डिव्हिजन आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 5 डिव्हिजन आहे. तर या प्रत्येक डिव्हिजनच्या ठिकाणी म्हणजेच त्याला आपण DIGचं मुख्यालय असं संबोधू, तर त्या ठिकाणी ही पोस्ट निर्माण करण्यात आलेली आहे. आता उदाहरणार्थ नागपूर हे एक डिव्हिजन घेऊ, तर नागपूर या डिव्हिजनमधील जेवढ्याही प्रकारचे तुमचे जेल येतील तर त्या जेलचा सर्व कारभार तिथून DIG साहेब पाहतील. आता दुसरं आपण उदाहरण घेऊ. उदाहरणार्थ तुमचं संभाजीनगर असेल, संभाजीनगर या ठिकाणी जे मुख्यालय राहील तर त्या मुख्यालयाच्या ठिकाणी DIG साहेब आता त्या डिव्हिजनमधील जेवढीही जेल असतील त्या जेलचे मुख्य असतील. आता DIG यांच्या खांद्यावरती 3 स्टार आणि आपली जे अशोक स्तंभाची राजमुद्रा आहे ही राजमुद्रा असते.
आता DIG हे पोस्ट झाल्यानंतर जी पोस्ट येते ती म्हटलं म्हणजे IG, Inspector General of Police. आता हे जे IG post आहे, आता कारागृह विभागामधील जे सर्व महाराष्ट्रातील जेलचा जो कारभार चालत असतो, तर तो म्हटलं म्हणजे पुणे या ठिकाणाहून आणि पुणे या ठिकाणी या विभागाचं मुख्यालय असल्याकारणाने त्या ठिकाणी आपले IG साहेब त्या ठिकाणी राहून कारभार पाहत असतात. आता IG याच्यापेक्षाही एक मोठी पोस्ट आहे, ती म्हटलं म्हणजे ADG, Additional Director General of Police. तर ही एक पोस्ट नव्यानेच महाराष्ट्र कारागृह विभागामध्ये तयार करण्यात आलेली आहे. तर आपले IG आणि ADG साहेब आपल्या महाराष्ट्रातील जेवढेही कारागृह आहे, तर या सर्व कारागृहांचा कारभार पुणे या मुख्यालयाच्या ठिकाणाहून पाहत असतात. तर अशा प्रकारे कारागृह विभागामधील ह्या सर्व पोस्ट आपण या ठिकाणी बघितलेले आहे, या पोस्टबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.